सर्वांना नमस्कार. मिलन अभी आधा अधुरा है या स्टोरीचे अकरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज सपनानं पुढाकार घेऊन राहुलनं दिलेला तो शॉर्ट ड्रेस घातला आणि त्याच्यासमोर आली आणि त्याला सरप्राईज देत त्याच्याजवळ जात ती त्याला I love you म्हणाली. जानकीनं दिलेल्या धमकीचा सपनावर खरंच लगेच परिणाम झाला होता. तिच्या आईनं सुद्धा तिला खूप खडसावलं होतं आणि इतकं चांगलं सगळं सासरी असताना जर सपना तुला दुर्बुद्धी सुचली आणि तू यातूनही नाही सावरली तर तुझं माहेर तुला कायमचं तुटलं असं समज, असं तिची आईसुद्धा म्हणाली होती. आणि मग तुला तुझ्या सासरीसुद्धा किंमत नसेल आणि माहेरीसुद्धा थारा नसेल. सपनाचं डोकं आता थाऱ्यावर येत होतं. त्यात रोहितसुद्धा लग्न करणार, मग आपलं अस्तित्व काय असा तिला प्रश्न पडला. आणि आता तिला तिचा नवरा राहुल आठवायला लागला. आणि कुठेतरी त्याच्यासोबत संसाराला सुरुवात करावी म्हणजे आपण या घरामध्ये टिकून राहू असं तिला वाटलं. आणि आता राहुल तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला खूप आवेगानं किस करायला सुरुवात केली. आणि सपनासुद्धा त्याला फार मनापासून साथ देत होती. आधीसारखी थोडंसं किस करू द्यायचं आणि मग दूर ढकलायचा असं करत नव्हती. आणि मग त्यानं तिला अलगद हातांवर उचलून घेतली आणि बेडकडे आला. लाईट ऑफ केली आणि दोघांचेही कपडे अंगावरून वेगळे झाले. राहुलनं सपनावर येऊन तिच्यावर प्रणयाचा वर्षाव करायला सुरुवात झाली आणि सपनानं आता घट्ट बेडशीट पकडली आणि राहुलचा आत बाहेर प्रवास सुरू झाला. आणि काही वेळानं दोघेही घामानं ओले चिंब झाले आणि राहुल तिच्याकडे बघून समाधानाने हसला आणि थकून तो तिच्या मिठीत झोपला. आणि इतक्या महिन्यांची त्याची शरीराची तगमग आज शांत झाली. आणि सकाळी आता पुन्हा एकदा दोघांचं मिलन झालं आणि खूप उशिरापर्यंत दोघेही झोपले होते. आणि मग इकडे डायनिंग टेबलवर रोहित होता. आजही तो पेपर आल्याची वाट बघत होता, पण पेपर कधीचाच टाकला होता. मग तो तिने टाकला की त्या पेपरवाल्यानं हे रोहितला कळलं नाही. आणि आज पेपर राणी टाकून गेली होती आणि ती कॉलेजला उशीर होतोय म्हणून खूप लवकर आली होती, अगदी रोहितच्या अपेक्षेच्या सुद्धा खूप आधी. आणि मग कॉलेजला जाण्यासाठी तो नाश्ता करायला लागला.
आणि जानकी म्हणाली, रोहित तू सांगणार होतास मला, सापडली की नाही ती तुला मुलगी? तिचा पत्ता काय आहे? रोहित म्हणाला, नाही ना आई, मी पेपरवाल्याचा नंबर घेतो आणि विचारतो, त्याला नक्कीच माहीत असेल. मल्हारराव म्हणाले, रोहित बाळा, माझं आणखीन एकदा ऐक. आम्ही जबरदस्ती करतोय म्हणून तू घाई करू नकोस. आम्हाला आनंद आहे तू तयार आहेस लग्नाला, पण कोणत्याही मुलीसोबत असंच लग्न केलंस तर कसं होणार? तुझ्या आयुष्याची माती व्हायला नको. ती मुलगी कशी आहे काय माहीत? रोहित ठामपणे म्हणाला, बाबा मी सांगितलं ना, ती कशीही असली तरी मी लग्न करणार. आणि मल्हारराव म्हणाले, आणि तिचं लग्न झालं असेल तर तिच्या नवऱ्याला सोडून ये म्हणशील का तू? आणि जर तिला मुलं असतील तर त्या मुलांनाही सोडून ये म्हणशील तू? रोहित, हा काय वेडेपणा आहे. आणि रोहित म्हणाला, बाबा सध्या तरी मला इतकंच कळतं की मला तिच्यासोबतच लग्न करायचं आहे, पुढचं पुढे बघू. मी तिच्याशीच लग्न करणार म्हणजे करणार, अगदी ती विधवा असली तरीसुद्धा. आणि हे काय, दादा अजून उठला नाही का, की तो निघून गेला कारखान्यावर? असं रोहित म्हणाला. आणि जानकी थोडी गालात हसून म्हणाली, रोहित तू लग्नाचा निर्णय घेतला आणि सगळं सुरळीत झालं असं वाटतं, आणि बघ आता सगळं नीट होईल. <clears throat> Rahul अजूनही झोपलाय, सुनबाईसुद्धा झोपली आहे. रात्री राहुल उशीर आला होता ना. आणि आता इकडे राहुलला जाग आली आणि सपना अजूनही झोपलेलीच होती. तिचं अंग ठणकत होतं आणि तो उठला आणि तिच्याकडे बघून प्रसन्न हसला. फायनली आज कितीतरी दिवसानंतर त्याच्या चेहऱ्यावर ती मिलनाची तृप्तीची स्माईल आली होती. त्यानं तसाच तिच्या कपाळावर आणि पटकन तयार झाला. बॅग घेऊनच बाहेर आला आणि त्याचा असा प्रसन्न हसरा चेहरा बघितला आणि सगळ्यांनाच आनंद झाला. रोहितनं सुद्धा ओळखलं की आता गाडी रुळावर आली आहे. आणि रोहित म्हणाला, गुड मॉर्निंग दादा. राहुल खूप हसून म्हणाला, गुड मॉर्निंग रोहित. आणि त्यानं रोहित समोरच ठेवलेलं त्याचं दूध उचललं, घटाघटा पिला आणि म्हणाला, मी पुढे जातोय, तू लवकर ये कॉलेज संपल्यानंतर, मला उशीर होतोय. जानकी म्हणाली, राहुल अरे नाश्ता तरी कर. आणि राहुल मला, आई उशीर झालाय नको. आणि तो गेला सुद्धा. मग आता मल्हारराव सुद्धा बेडरूममध्ये गेले नाश्ता करून. आणि जानकी रोहितकडे बघून म्हणाली, बघितलं आज राहुल किती खुश आहे, फक्त तुझ्यामुळे, तू लग्नाचा निर्णय घेतल्यामुळे. आणि रोहित म्हणाला, आई माझ्यामुळे काहीच नाही, तो खुश आहे त्याची बायको त्याला मिळाल्यामुळे. मूर्ख आहे ग ती मुलगी, उगीच माझा हट्ट पकडून बसली आणि दादाला इतके दिवस वेठीस पकडला. जानकी म्हणाली, तिची आणि तुझी ओळख कशी पण? <coughs> रोहित म्हणाला, कॉलेजमध्ये होती तेव्हाही अशीच मागे लागली होती. मी खूप टाळायचो तिला. आणि आता दादासोबत लग्न झालं, मला वाटलं सगळं विसरून गेली असेल. बावळट कुठली माझ्याच मागे लागली. आणि जानकी लगेच म्हणाली, रोहित, ती तुझी वहिनी आहे मोठी, तिचा आदरानं उच्चार करायचा. आणि रोहित म्हणाला, सॉरी आई, पण तू तिला खडसावलं ते बरं केलं. तिच्या वागण्याला काही अर्थच नव्हता. आणि जानकी म्हणाली, ती लाख ताळतंत्र आणि मर्यादा सोडून वागेल, पण मी तुम्हा मुलांवर केलेले संस्कार तुम्ही विसरला नाहीत रोहित, हे कळलंय मला. आणि तुम्ही भाऊ भाऊ असेच कायम एकमेकांच्या सुखाचा विचार करत राहायला पाहिजे. मला फक्त इतकंच हवं. आणि रोहित आता गप्प बसला. आणि जानकी म्हणाली, फक्त तिलाच नाही, मी तुलासुद्धा खडसावलं आहे. लवकरात लवकर त्या मुलीचा पत्ता शोध, आता माघार नाही. राहुल खुश झाला. आता रोशनला सुद्धा खुश करायचं आहे तुला. तू लग्न केलं तर त्याचंही लग्न होईल. आणि रोहित तिच्यासमोर हात जोडून म्हणाला, सगळे माझ्यावरच डिपेंड आहेत का? आणि जानकी म्हणाली, हो, तू मधला आहेस. छोट्याला आणि मोठ्याला तू बांधून ठेवणार आहेस. जशा साखळीतल्या बाजूच्या कड्या मधल्या कडीमुळे जोडल्या जातात तसा तू आहेस रोहित. मोठा पहिला म्हणून त्याचे लाड, छोटा शेंडेफळ म्हणून त्याचे लाड, आणि मी मधला आहे म्हणून माझ्यावर अन्याय होतोय असं समजू नकोस. तुझं महत्त्व घरात खूप महत्त्वाचं आहे. तू तुझ्या दोन्ही भावांची ताकद आहेस. राहुल हुशार आहे, पोक्ता आहे, पण शांत आहे. रोशन खेळकर आहे, त्याच्यात अजून वय वाढलं असलं तरी मॅच्युरिटी नाही. तू मात्र सर्व गुण संपन्न आहे. घरच्यांविषयी प्रेम, राग, पोक्तपणा, हुशारी तुझ्यात सगळं आहे. आणि म्हणून तुझ्याकडून मला जास्त अपेक्षा आहेत. तू आपल्या घराचा मधला कणा आहेस असं समज. असं जानकीनं त्याचं महत्त्व समजावून सांगत त्याची फार गोड शब्दात समजूत घातली आणि दुसऱ्या दुधाचा ग्लास भरून दिला आणि म्हणाली, या दुधाचा काहीतरी फायदा होऊ दे, काय समजला? असं म्हणून थोडी गालात हसली. आणि रोहित थोडेसे गाल फुगवून म्हणाला, समजलं समजलो, नेहमीसारखं मलाच समजून घ्यायचं आहे ना? तुझ्यासारखी आई असल्यावर कोणी का नाही समजून घेणार? तर घेतलं समजून. असं म्हणून रोहितने गरम गरम दूध तसंच तोंडाला ग्लास लावून एका दमात पिलं आणि निघून गेला. मग सपना फार उशिरा उठली आणि मग बाहेर आली. तिचाही चेहरा आता थोडासा उजळलेला दिसत होता. पहिल्या मिलनानंतर जे तेज येतं मुलीच्या चेहऱ्यावर ते दिसत होतं तिच्या चेहऱ्यावर. आणि जानकी आता तिला काहीच न बोलता म्हणाली, सुनबाई नाश्ता करा. आज खऱ्या अर्थानं तुम्ही या घराच्या सुनबाई झालात.
आणि आतमध्ये निघाली. इतक्यात जानकी तिला थांबवून म्हणाली, आई मला माफ करा, पण प्लीज ही गोष्ट राहुलला कळू देऊ नका. तुम्ही जे काही बोललात ते कळलंय मला आणि मला एक संधी द्या सुधारण्याची. मी पुन्हा तक्रारीची संधी देणार नाही आणि मी माझी चूक दुरुस्त करत आहे. आणि जानकी म्हणाली, ते दिसलं मला माझ्या मुलाच्या चेहऱ्यावरून. आपलं मूल आनंदात आहे की नाही हे ओळखण्यासाठी आईला शब्दांची गरज नसते सपना. त्याचा चेहरा, त्याचे डोळे सांगतात की त्याचा मूड कसा आहे. आणि आज मला राहुलचा चेहरा रोजच्यापेक्षा प्रसन्न, आनंदी वाटला. त्यानं एकाही शब्दानं मला आत्तापर्यंत सांगितलं नव्हतं की तुझ्यात आणि त्याच्यात काहीच संबंध नाहीत, तरीही मी ओळखून घेत होते. आणि आताही तुमच्यात जे काही झालं, तुमचा संसार सुरू झाला आहे हेही त्यानं मला नाही सांगितलं, तरीही मी ओळखलं की तो खुश आहे. <clears throat> माझा माझ्या मुलांवर, फक्त मुलांवरच नाही तर माझ्या सुनांवर सुद्धा बारीक लक्ष आहे, एवढं लक्षात ठेव. आणि आता तुझा नवरा नाश्ता न करताच गेलाय, त्याच्यासाठी दुपारचा डबा पाठवायची तयारी कर. असं पुन्हा थोडं हुकमानं बोलत दुपारच्या जेवणाची तयारी तिच्या अंगावर टाकली आणि जानकी बेडरूममध्ये मल्हाररावांकडे गेली. आणि सपनासुद्धा ती जबाबदारी अंगावर घेत किचनमध्ये शिरली आणि जानकीला हसताना बघितलं आणि मल्हारराव म्हणाले, का जानकी आज खुश दिसतेस आणि निवांतही दिसतेस, दुपारच्या जेवणाच्या तयारीला लागली नाहीस? आणि जानकी म्हणाली, हो आता असंच राहायचं ठरवलंय, आपला संसार संपला आता, आता फक्त देखरेख करायची आणि सगळं सुनांवर सोपवणार. एकतर सून घरात आली, <coughs> आता बघता बघता दोघेही येतील, तीन घरातून तिघीजणी येतील, वेगवेगळ्या संस्कारात वाढलेल्या, आणि या तिघींवर लक्ष ठेवण्याचं काम आपण करायचं. आपण फक्त आपलं घर फुटू द्यायचं नाही. निदान आपल्या जीवात जीव असेपर्यंत आपली मुलं एकत्र राहायला हवीत, कारण एकतेतच ताकद असते. आणि मल्हाररावांना पुन्हा त्यांचा भूतकाळ आठवायला लागला आणि ते थोडे शांत झाले. कदाचित त्यांनासुद्धा त्यांची भावंड आठवली असतील. इतक्यात राहुलचा फोन आला आणि तो मल्हाररावांना म्हणाला, बाबा कॉलेजची बोर्ड मीटिंग घ्यायची आहे ना, आणि रोहितला बोर्ड मेंबर केला आहे, त्याचा प्रस्तावही सगळ्या बोर्ड मेंबरकडून अप्रूव्ह करून घ्यायचा आहे. सगळे डॉक्युमेंट रेडी आहेत आणि तुम्ही मीटिंगच्या फक्त पाचच मिनटं आधी या, जास्त दगदग करू नका आणि बाहेर फिरू नका. मल्हारराव हसून म्हणाले, हो बाबा हो, येतोय, आणि फोन ठेवला. आणि जानकी हसून म्हणाली, बघितलं आपली मुलं किती गुणी आहेत. आणि मल्हारराव म्हणाले, जानकी, हा सगळा तुझ्या संस्कारांचा परिणाम आहे. तुझ्यासोबत इतक्या वर्षाचा संस्कार संसार केला मी. एकतीस वर्ष एकतीस वर्ष झाली आपल्या लग्नाला, पण तू अजूनही तशीच आहेस, प्रसन्न, खंबीर, कर्तव्यदक्ष. मी थकलो या आजारपणामुळे, पण तू मात्र अजून जशीच्या तशी आहेस. तुनी तुझी एनर्जी मलाच लाजवते. आणि जानकी, जेव्हा आपली मुलं आपला बाप बनतात ना, तेव्हा खूप छान वाटतं गं. आता बघितलं थोरले चिरंजीव कसे बोलले, माझा बाप असल्यासारखे. जानकी म्हणाली, मधले आणि छोटे चिरंजीवसुद्धा काही कमी नाहीत. रोहित आता हळूहळू ताळ्यावर येतोय आणि त्याला तर तुमची किती काळजी आहे. त्यानं तुमच्यासाठी त्याच्या स्वप्नांचा त्याग केला आणि त्याच प्रेमापोटी मी त्याला ब्लॅकमेल करून लग्नाला सुद्धा तयार केले. मल्हारराव म्हणाले, पण अगं जानकी, हा काय हट्ट आहे त्याचा? ती मुलगी कशी आहे काहीच माहीत नाही आणि हा असा डोळ्यावर पट्टी बांधून लग्न करणार की काय तिच्याशी? हे तर सरळ अग्निकुंडात उडी घेतल्यासारखं झालं जानकी. आणि जर तो सुखी नाही झाला तर आपण तरी कसे सुखी राहू ग? जानकी म्हणाली, तुम्हाला कळत कसं नाही त्याच्या बोलण्यातली खोच? मुलगी पेपर टाकायला आली होती, पहाटे आली होती, सायकलवर आली होती आणि त्याला दिसली म्हणजे नक्कीच शुक्राची चांदणी असेल जी पहाटे पहाटे उगवते. आणि मी काय म्हणते, आपण सी सी टी व्हीत बघूया का, म्हणजे आपलं समाधान होईल. मल्हारराव म्हणाले, ओके चालेल. मग दोघांनीही आता सी सी टी व्ही बघितला. एक वेणी घातलेली, कमरेला खांद्यावरून घेऊन रणरागिणीसारखी ओढणी बांधलेली, सायकलला पेपरच्या पिशवी अडकवलेली राणी अंधुकशी दिसत होती, सडपातळ, छोट्या उंचीची. आणि जानकी म्हणाली, चला सायकल चालवते म्हणजे मुलगी आंधळी नाही, पांगळी नाही आणि बहिरीमुखी आहे की नाही तेवढं बघूया. आणि मल्हारराव म्हणाले, आणि अगं धाडसी पण वाटते, इतक्या अंधाराची एकटी येते म्हणजे काय, आणि होतकरू सुद्धा वाटते, हुशार वाटते, मला तर असं वाटतं की ती कॉलेजला असावी. जानकी म्हणाली, एक मिनिट. आणि तिनं घरच्या दिवाणजीला बोलावलं आणि म्हणाली, आपल्याकडे पेपरवाला पेपर टाकतो त्याचा नंबर आहे का? आणि दिवाणजीकडे सगळ्यांचे नंबर असायचे. आणि तो म्हणाला, हो आई साहेब आहे ना. आणि जानकीनं आता पेपरवाल्याचा नंबर घेतला आणि रोहितच्याही अगोदर मुलीची माहिती काढायचे ठरवलं. आणि नेमका तो फोन आता लागलाच नाही. आणि जानकी म्हणाली, ठीक आहे, पुन्हा मी प्रयत्न करीन. आणि मल्हारराव लगेच उठले आणि म्हणाले, जानकी माझा कोट दे, मी निघालो. जानकी चकित होऊन म्हणाली, तुम्ही कुठे निघालात? राहुलनं काय सांगितलं विसरलात का? मल्हारराव म्हणाले, गप ग, मला जरा माणसांशी भेटू द्या, बोलू द्या. तुम्ही हल्ली मला कोणाशी बोलूसुद्धा देत नाही. घरी माणसे भेटायला यायची तर तेही बंद केलं. जानकी, मी अंथरुणाला खिळलेला आजारी माणूस नाही.
जानकी म्हणाली, माणसांना भेटायला हरकत नाही, पण तुमच्याकडे तक्रारी आल्या की तुमचं बी पी वाढतं आणि तुम्ही टेन्शन घेता, म्हणून राहुलने सगळ्यांना घरी यायचं बंद केलं आहे. तो ऐकून घेतो ना सगळ्यांच्या तक्रारी आणि त्याचा तो सॉल्व्ह करतो सुद्धा. मल्हारराव म्हणाले, जानकी अगं थोडासा जनसंपर्क असू दे, माझी समाजसेवा बंद करू नका. आणि कॉलेजवर जातो ना थोडंसं आणि बघतो आणि आपल्या चिरंजीवाच्या क्लासमध्ये बसतो आणि राहुलला काही सांगू नको. आणि जानकी थोडी हसली आणि त्यांना जाऊ दिलं. आणि आता मल्हारराव नेमके कॉलेज सुटताना कॉलेजमध्ये गेले. गाडीतून उतरले, काठी टेकत इकडे तिकडे फिरत होते आणि रोहित केव्हाच कारखान्याकडे त्याचे क्लास संपवून निघून गेला होता. बोर्ड मीटिंगसाठी परत येणार होता तो, तर आता खूप बिझी झाला होता. राणी आता मनोजच्या गाडीवर बसण्यासाठी तिकडे निघाली आणि कॉलेजच्या एका मुलीचा मल्हाररावांना धक्का बसला आणि मल्हारराव पडणार इतक्यात राणीने सगळी पुस्तकं फेकून दिली आणि पळत जाऊन मल्हाररावांना सावरलं आणि त्या मुलीला खूप ओरडली, तुला अक्कल आहे का? समोरून माणूस येते तुला दिसत नाही का? आता ते पडले असते तर? अशी कुठल्या तंद्रीत असतेस ग? असं म्हणून तिनं मल्हाररावांना तुम्ही ठीक आहात ना असं विचारलं. आणि ती उद्धट मुलगी म्हणाली, मी रोहित सरांच्या आठवणीत होते. आणि राणी म्हणाली, मग ते रोहित सरांना जाऊन सांग ना, मला का सांगतेस, मूर्ख कुठली? ते तर ढुंकून सुद्धा बघत नाहीत तुमच्याकडे आणि तुम्ही अभ्यास सोडून त्यांच्या मागे लागलात. आणि ती मुलगी म्हणाली, तुला काय करायचं, तुझं हँडरायटिंग चांगलं आहे आणि सर त्याचं कौतुक करतात म्हणून जास्त हवेत उडू नकोस. तुला तर ते रोज क्लासरूमच्या बाहेर उभा करतात, तरी त्यांची साईड घेतेस का? असं ती मुलगी म्हणाली. आणि ती राणीच्या हँडरायटिंगचं रोहित कौतुक करतो म्हणून राणीवर किती जळते हे असं स्पष्ट दिसत होतं. आता त्या मुलींमध्ये तर रोहितने आपल्याकडेच बघावं, आपलंच कौतुक करावं, आपल्याशी बोलावं म्हणून स्पर्धाच लागत होती, हँडरायटिंग चांगलं काढण्याची सुद्धा आणि अभ्यासाची सुद्धा. आणि राणी म्हणाली, ते मला उभा करतात दरवाजाच्या बाहेर कारण मला उशीर होतो, चूक माझी आहे, यात त्यांची काय चूक? ते माझ्या हँडरायटिंगचं कौतुक करतात कारण खरंच ते चांगलं आहे आणि माझी चूक झाली की मला ओरडतात. या दोन्ही गोष्टी दिवस आणि रात्रीसारख्या वेगवेगळ्या आहेत, त्या एकत्र करण्याची गरज नाही. आपल्याकडे दिवसा रात्र होत नाही आणि रात्री दिवस उगवत नाही, त्यामुळे चूक ते चूक आणि बरोबर ते बरोबर, समजलं? आणि मल्हाररावांना तर राणीचं बोलणं खूप आवडलं. चूक ते चूक, बरोबर ते बरोबर. रोहितच्या दोन्ही गोष्टी ही मुलगी किती शॉ शॉर्ट आउट करून समजून घेते. आणि अरे वा, स्वतःची चूकसुद्धा मान्य करणारी मुलगी जरा हुशारच दिसते आणि धाडशीसुद्धा, कारण स्वतःची चूक मान्य करायला धाडस लागतं. आणि ती मुलगी म्हणाली, हो म्हणे चूक ते चूक आणि बरोबर ते बरोबर, स्वतःला खूप हुशारच समजतेस ना, आली मोठी शहाणी, असं म्हणून मल्हाररावांची चौकशीसुद्धा न करता निघून गेली.
आणि राणीनं आता त्यांच्या हातात काठी दिली आणि हसून निघून गेली. आणि कुठेतरी मल्हाररावसुद्धा मनात म्हणाले, अशी मुलगी पाहिजे रोहितला, जिथल्या तिथं प्रत्येक गोष्ट ठेवणारी. जानकीसुद्धा अशीच. आणि मग आता चिरंजीवांनी कुठली शुक्राची चांदणी पहाटे पहाटे बघितली काय माहीत. मग आता रोहित आणि राहुलसुद्धा आले. मल्हाररावसुद्धा तिथेच होते आणि बोर्ड मीटिंग झाली. रोहित आता खऱ्या अर्थानं बोर्ड मेंबर झाला. चेअरपर्सन या नात्याने मल्हाररावांनी बुके देऊन त्याचं अभिनंदन केलं. कॉलेजचे जे काही प्रश्न होते ते या मीटिंगमध्ये मांडले आणि रोहित म्हणाला, यापुढे ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये लक्ष मी घालणार. गरीब होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळावं असं मला वाटतं. आणि राहुल आणि मल्हाररावांनी त्याला संमती दर्शवली आणि त्याला काय करायचं ते करू दे असं म्हणला. आणि रोहितनं पुन्हा त्या मुलीच्या लक्षात आलं पेपर टाकणारणीच्या, आणि त्याच्या दिवाणजीला फोन केला आणि पेपरवाल्याचा फोन नंबर घेतला. आत्ता मात्र रोहितचा फोन लगेच लागला आणि रोहितनं विचारलं, आमच्याकडे पेपर तुम्हीच टाकता ना? पेपरवाला आता घाबरला आणि म्हणाला, काय झालं साहेब? अहो तुमच्याकडे दोन दिवस झाले पेपर नाही आले का? मी सुट्टीवर आहे बरं का, आणि त्या मुलीनं पेपर नाही टाकला का? माफ करा बरं का. आणि रोहित म्हणाला, पेपर टाकला आहे, पण ती मुलगी कोण आहे ते मला सांगा. आणि आता पुन्हा पेपरवाला म्हणाला, का, काय झालं, तिच्याकडून काही चुकलं का? सगळे पेपर टाकले का नाही? रोहित म्हणाला, तसं काहीच नाही, तुम्ही फक्त तिचं नाव, गाव आणि पत्ता सांगा. आणि पुन्हा पेपर मला पेपरवाला म्हणाला, हो साहेब सांगतो, असं म्हणून त्यानं तिचा पत्ता तर सांगितला आणि पुन्हा विचारलं, काय झालं साहेब, तुम्ही तिचा पत्ता काय विचारला? आणि आता रोहित तर वैतागला त्याच्या या प्रश्नाला, काय झालं साहेब, काय झालं साहेब, आणि तिचा पत्ता कशाला हवा? आणि रोहित म्हणाला, कांदे पोह्यांचा कार्यक्रम करायचा आहे तिच्या घरी जाऊन, म्हणून निघालोय, आता खुश? आणि त्यानं फोन ठेवला. आणि पेपरवाल्याला हा एक मोठा जोक वाटला. रोहितसारखा श्रीमंत व्यक्ती आणि तिच्या घरी जाऊन कांदे पोहे करणार का? आणि आता रोहित ऑफिस सुटलं, घरी आला. जानकी आणि मल्हाररावांना म्हणाला, आई चला आपण तिला मागणी घालायला जातोय. आता जानकी आणि मल्हाररावांना तर काहीच कळेना आता कसं करायचं. पण रोहितनं तर अगदी गाडीचा दरवाजा उघडूनच ठेवला आणि ड्रायव्हिंग सीटवर बसला. जानकी मल्हारराव गाडीत बसले. त्याच्या मनासारखं होतंय तर होऊ द्या म्हणून. आणि जानकी म्हणाली, अरे राहुलला बोललास का? रोहित म्हणाला, फिक्स झाल्यानंतर बोलेन, तसंही हेच फिक्स होणार आहे. आणि गाडी स्टार्ट करून दिवस मावळणीला आला होता त्यावेळेस राणीच्या घरी निघाला. मल्हारराव म्हणाले, जानकी ती मुलगी आपल्या घरी आली दिवस उगवताना आणि हा तिला निघाला दिवस मावळताना मागणी घालायला, कसं होणार ग?
दिवस उगवतो पूर्वेला आणि मावळतो पश्चिमेला, मग ती पूर्व आणि हा पश्चिम असं तर होणार नाही ना यांच्या संसाराचं, एकमेकांच्या विरुद्ध दिशेला तोंड. आणि आता हे ऐकलं आणि जानकीला सुद्धा टेन्शन आलं आणि जास्त दूर जाण्याची गरज नाही पडली, लगेच राणीचं घर आलं आणि रोहितची आलिशान कार राणीच्या पत्र्याच्या घरासमोर थांबली. शेजाऱ्या पाजाऱ्यांनी घरातून डोकवायला सुरुवात केली. राणी फोनवर मनोजसोबत बोलत होती. अभ्यासाचं बोलल्यानंतर थोड्याशा इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू होत्या आणि इन फ्युचर काय करायचं आपण असंच प्लॅनिंग त्यांचं सुरू होतं आणि दोघांनीही मनातून एकमेकांना पसंतच करून टाकलं होतं. आता गाडीचा आवाज ऐकला. <coughs> राणीची आई गाडीचा आवाज ऐकून बाहेर आली आणि मल्हाररावांना गाडीतून उतरलेलं बघितलं आणि तिला थोडा धक्का बसला. तिनं त्यांना लगेच ओळखलं आणि काय बोलावं ते कळेना. राणीसुद्धा आता आतल्या खोलीतून बाहेर आली आणि रोहित म्हणाला, येऊ का? राणीची आई म्हणाली, हो या, पण कशासाठी आलात तुम्ही? आणि रोहित डायरेक्ट म्हणाला, तुमच्या मुलीला मागणी घालायला. आणि हे ऐकून राणीच्या आईला चक्कर येते की काय असं वाटायला लागलं. मल्हाररावांसारखा माणूस राणीला मागणी घालायला. आणि आता राणीनं ते ऐकलं आणि तिला पुन्हा राग आला. पुन्हा एक स्थळ आलं म्हणून ती आतल्या खोलीत निघून गेली पाय आपटत. आणि आता रोहितला न बघताच याला नकार देण्यासाठी काय बहाणा करावा असा ती विचार करायला लागली. राणीच्या आईनं आता स्वतःला सावरलं, त्यांना घरामध्ये बसवलं आणि म्हणाली, काय घेणार, चहा की कॉफी? आणि रोहित म्हणाला, मुलगी, फक्त मुलगी दाखवा, बाकी काही नको. आता हे ऐकून मल्हारराव आणि जानकी थोडे गडबडले. राणीच्या आईला वाटलं आता चहा पोहे होईपर्यंत मुलीला तयार करायला वेळ मिळते ना. आणि ती म्हणाली, येईल मुलगी, मुलगी पण येईल. आणि ती पटकन आत गेली आणि म्हणाली, राणी पटकन साडी घाल, अगं गुरुजींनी केलेली भविष्यवाणी खरी ठरते असं वाटतंय, तुझ्या हातातला राजयोग आता दिसायला सुरुवात झाली. राणी म्हणाली, आई अगं कशाला? आई आई म्हणाली, गप्प बस, तू कॉलेजला जाता जाता एखादं चांगलं स्थळ आलं तर मी तुझं लग्न करून देणार असं मी तुला सांगितलं होतं, त्यामुळे आता तू गुपचूप तयार हो. आणि राणीनं आता साडी घालण्याआधीच थोडंसं वाकून बघा बघावं की नवरदेव आहे तरी कोण, म्हणजे टकला आहे, चष्मेवाला आहे, बुटका आहे, असं बघून त्याच्यातली खोड काढायला बरी ना, म्हणून वाकून बघितलं तर मोबाईलमध्ये बघत असलेला रोहित तिला दिसला आणि ती थोडी चकितच झाली आणि म्हणाली, रोहित सर? आणि तिला वाटलं बहुतेक होणाऱ्या मुलासोबत ते आले असावेत, मुलगा कुठेतरी बाहेर असावा असं तिला वाटलं. आणि तिने दरवाजातून बाहेर डोकवण्याचा प्रयत्न केला पण कोणीच दिसलं नाही.
आणि रोहित तर नक्कीच तो मुलगा नसेल जो मला बघायला आलाय असं तिला वाटलं. तोपर्यंत राणीच्या आईनं पाणी दिलं आणि चहा ठेवला. राणी वाईट तोंड करून तयार झाली आणि कधी संपणार हे माझं आणि चहा पाण्याचं प्रदर्शन असं तिला वाटलं. आणि जेव्हा ती खाली मान घालून त्यांच्यासमोर आली आणि रोहितनं तिच्याकडे बघितलं आणि तो सुद्धा थोडा चकित झाला. आणि आत्ता त्याला कळलं की हिला कॉलेजला यायला उशीर का होतो, ही पेपर टाकण्याचं काम करते तर. पण त्यानं लगेच स्वतःला सावरलं. आता मुलगी कोणी का असेना, लग्न हिच्याशीच करायचं असं त्यानं ठरवलंच होतं. मग आता राणीला बघून दचकण्याची काहीच गरज नव्हती. देशसेवा करण्यासाठी मिलिटरीत जाण्यासाठी तयार असणारा तो समोर मृत्यू आला तरी घाबरणार नव्हता. मग राणीला बघून का चकित होईल? राणीनं सगळ्यांना चहा दिला आणि पुन्हा बाहेर बघायला लागली आणि म्हणाली, आणखीन कोणी बाहेर आहे का? त्यांना चहा दिला असता. आणि तिला अपेक्षा होती की बाहेरून तो नवरदेव येईल. आणि रोहित पुन्हा सडेतोड बोलत म्हणाला, कोणीच नाही, फक्त आम्हीच आहोत आणि माझ्यासाठीच मुलगी बघायला आलोय आणि नवरदेव मीच आहे. आणि हे ऐकून राणीचं तोंड वासलं आणि डोळे मोठे झाले. आणि आता याच्यात काय खोट काढावी, हा तर सर्व गुण संपन्न आहे असं तिला वाटलं. त्याच्यात काहीच कमी नव्हती, पण तरीही तिला लग्न करायचं नव्हतं. याच्याशीच काय तर कोणाशीच करायचं नव्हतं आणि आत्ताच लग्न करायचं नव्हतं, कारण ती तर मनोजला पसंत करत होती. आणि राणी नाराज झाली.